नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा आरोग्य सेवक भरतीमधील इम्पॉर्टंट असणारे वीस तांत्रिक प्रश्न आणि सोबतच काही जीकेचे प्रश्न देखील घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस मधील जे आरोग्य पद आहे, आरोग्य सेवकाचं पद किंवा सेविका पद, त्यासाठी महत्त्वाचं सराव प्रश्नसंच ठरणार आहे. यामध्ये पूर्ण हा व्हिडिओ आपण I B P S पॅटर्नने घेतलेला आहे, म्हणजे यापूर्वी विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रश्न देखील आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो ऍड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे प्रत्येक पीडीएफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण प्रदेशात किती लोकसंख्या असणे गरजेचं आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे मित्रांनो. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होऊन जाईल. तर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये किती लोकसंख्या असणं गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ई, तर तीस हजार. किती? तीस हजार लोकसंख्या असणं गरजेचं आहे, त्यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे हे काम करू शकतं. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, पोटॅशियम या मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? पहा, पोटॅशियम मूलद्रव्याचा अणुअंक आपल्याला ह्यावेळी जी झाली पहा जून दोन हजार सॉरी जून सोळा सोळा जूनला जी पेपर झाले त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे काही असे आठ ते दहा एलिमेंट्स होते, त्यांचे आपल्याला अणुअंक विचारण्यात आलेले होते. त्यापैकीच एक आहे पहा पोटॅशियम. तर पोटॅशियमचा अणुअंक किती आहे? तो आहे पर्याय क्रमांक ए एकोणवीस. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची नोट्स तुम्हाला सांगायचं म्हणजे की एक ते तीस हे जे मूलद्रव्य आहेत हे आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण आतापर्यंत एक ते तीस मधीलच मूलद्रव्यांच्या अणुअंकावरती आपल्याला प्रश्न जास्त करून विचारण्यात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, या देखील या ठिकाणी पटकावलेले आहे असा शब्द आहे, पण मित्रांनो त्यांना ते मिळालेलं आहे. कशासाठी? तर प्रकाशाचं विकिरण, म्हणजे हा जो पुरस्कार आहे त्यांना मिळालेला तो भौतिकशास्त्रामध्ये म्हणजे फिजिक्समध्ये मिळालेला आहे. तर असे व्यक्तिमत्व किंवा असे शास्त्रज्ञ कोण आहेत?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर सी व्ही रमन हे जे आहेत सी व्ही रमन, तर यांना प्रकाशाच्या विकिरण क्षेत्र विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जे आहे ते देण्यात आलेलं आहे. पर्याय ई आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, वायूचे आकारमान त्याच्या दाबाच्या व्यस्त प्रमाणात असते या सिद्धांताचे जनकत्व खालीलपैकी कोणाकडे जाईल? किंवा प्रश्न असाही विचारला जातो की वायूचे आकारमान त्याच्या दाबाच्या व्यस्त प्रमाणात असते हा सिद्धांत कोणाचा आहे? मित्रांनो यावरती आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील एक प्रश्न घेतलेला होता, तसाच प्रश्न फक्त थोडासा अल्टरनेट करून घेतलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल तर रॉबर्ट बॉईल. पहा रॉबर्ट बॉईल हा जो शास्त्रज्ञ आहे तर यांचा सिद्धांत आहे की वायूचं आकारमान हे त्याच्या दाबाच्या व्यस्त प्रमाणात असतं. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण तांत्रिक प्रश्न घेत आहेत हे आपण सहावी ते दहावी या सायन्स पुस्तकातील घेत आहोत. म्हणजे हे जे पूर्ण प्रश्न आहेत हे स्टेट बोर्डच्या पुस्तकातील प्रश्न आहेत, कारण यामध्ये आपल्याला जे पाठीमागे विचारण्यात आले ते सर्व प्रश्न याच पुस्तकातील विचारण्यात आलेले आहेत. तर पहा प्रश्न क्रमांक पाचवा आहे, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? मित्रांनो यावरती लक्षात ठेवायचे, तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी किंवा कधी कधी आपल्याला श्वेत पेशी देखील दिलं जातं. पहा व्हाईट सेल्स यांचा नाश होणं हे जे आहे हे एच I व्हीचं लक्षण आहे. पण या ठिकाणी काय विचारलं की तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या आजाराचं लक्षण आहे? तर तांबड्या पेशींचा नाश होणे हे जे आहे हे पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. तर मलेरिया या आजाराचं लक्षण आहे पहा तांबड्या पेशींचा नाश होणे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतात नॅशनल मेटलर्जिकल लॅबोरेटरीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा कोणते आहे, संस्था कोणती आहे? नॅशनल मेटलर्जिकल लॅबोरेटरी याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर जमशेदपूर या ठिकाणी आहे. पहा कोणत्या ठिकाणी? जमशेद जमशेदपूर या ठिकाणी आहे नॅशनल मेटलर्जिकल लॅबोरेटरीचं हेडक्वार्टर किंवा मुख्यालय. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून आपत्कालीन काळात मूलभूत अधिकारांची निमल निलंबन घेतलेली आहेत? या ठिकाणी पहा संविधाने झाला आहे, पर संविधानाने लक्षात ठेवा भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून आपत्कालीन काळामध्ये म्हणजे इमर्जन्सी काळामध्ये मूलभूत अधिकारांचं निलंबन ही जी गोष्ट आहे ती घेतलेली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर कॅनडा हा जो देश आहे पहा कॅनडा या देशाकडून घेतलेली ही घटना आहे भारतीय संविधानामध्ये आपल्या, की ज्यावेळेस इमर्जन्सी लागू होती त्यावेळेस जे मूलभूत अधिकार आहेत त्यांच्यावरही निलंबन येऊ शकतं. पर्याय ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, चौदा जून या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? मित्रांनो, हाच प्रश्न आपल्याला सोळा जूनला जी पेपर झाला त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता, पण प्रश्न त्या ठिकाणी उलटा विचारला होता. कसा उलटा विचारला होता? तर चौदा जून हा जो दिवस आहे हा जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. पहा, जागतिक रक्तदान दिन किंवा रक्तदान दिवस. या ठिकाणी प्रश्न आपल्याला असा विचारला होता की जागतिक रक्तदान दिवस हा कधी साजरा केला जातो? तर चौदा जून हे आपलं उत्तर होईल, पण या ठिकाणी असेल जागतिक रक्तदान दिवस हा चौदा जूनला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, एखाद्या पदार्थाला एक समान गोलाकार गतीने चालवण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक नियत बलाला डॅश असे म्हटले जाते. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला विज्ञानावरती एक व्याख्या विचारण्यात आलेली आहे. ही जी व्याख्या आहे ही नववीच्या पाठ्यपुस्तकातील व्याख्या आहे. व्याख्या काय आहे परत एक वेळा पाहून घ्या. एखाद्या पदार्थाला एक समान गोलाकार गतीने चालविण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक नियत बलाला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा अभिकेंद्री बल. अभिकेंद्री बल असं त्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी प्रकाशाचे विकिरण या विषयाचे संशोधन खालीलपैकी कोणी प्रकाशित केलेले होते? मित्रांनो, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पहा, आपण हा प्रश्न आत्ताच चार ते पाच प्रश्नापूर्वी घेतलेला आहे, फक्त त्या ठिकाणी नाव थोडंसं चेंज होतं आणि या ठिकाणी नाव थोडंसं चेंज आहे, हे विद्यार्थ्यांना कळणं गरजेचं आहे. तर अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा सायन्स डे म्हणून देखील साजरा केला जातो. तर का केला जातो? सी व्ही रमन यांना नोबेल पारितोषिक सुद्धा त्याच दिवशी, सॉरी नोबेल पारितोषिक नाही, सॉरी मिस्टेक झाली या ठिकाणी. तर सी व्ही रमन यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं कशावरती? प्रकाशाच्या विकिरणाच्या शोधामुळं. पण जे सी व्ही रमन आहेत यांच्या स्मृतीनिमित्त अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा सायन्स डे म्हणून आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. पण हे जे आहे विचारलं काय आहे की त्यांनी, असं शास्त्रज्ञ कोणता आहे की त्यांनी कोणत्या विषयाचं संशोधन, तर प्रकाशाचं विकिरण या विषयाला प्रकाशित केलं होतं. तर ते आहे तर पहा पर्याय क्रमांक डी डॉक्टर चंद्रशेखर चंद्रशेखर व्यंकटरमन म्हणजेच सी व्ही रमन. लक्षात ठेवा दोन्हीही व्यक्ती एकच आहेत. सी म्हणजे चंद्रशेखर, व्ही म्हणजे व्यंकट आणि आर म्हणजे रमन म्हणजे रमन, जशाच तसं आहे. पहा सी व्ही रमन, चंद्रशेखर व्यंकटरमन, पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, माहिती अधिकाराच्या डॅश या कलमानुसार केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात येते. प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे, जो आर टी I आहे त्यावरती प्रश्न आधारित आहे. माहितीचा जो अधिकार आहे त्यावरती इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे?
तर माहिती अधिकाराच्या कोणत्या कलमानुसार केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात येते? तर ते कलम कोणतं आहे? कलम क्रमांक बारा. तर कलम बारा नुसार करण्यात येते पहा केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना. यामध्ये अजून भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा. कलम सतरा कशाशी संबंधित आहे? तर अस्पृश्यता. पहा अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी कलम सतरा जे आहे ते काम करतं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो आपण जेवढे काही महत्वाचे सर्व जे कलम आहेत जे आपल्याला P S I, S T I, S O सोबत सर्व सरळ सेवेमध्ये विचारले जातात त्या सर्व कलमांची एक लिस्ट घेतलेली आहे, ती आपल्याला टेलिग्रामवरती तुला मिळेल आणि व्हिडिओ त्याचा मी लवकरच तुम्हाला देऊन टाकतो. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता दर किती टक्के आहे? हा प्रश्न देखील महत्वाचा आहे. आपल्याला टी सी एस जास्त करून पहा आर टी I, R T I आणि जनगणना यावरती प्रश्न विचारतं. I B P S सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न विचारतं, पण या ठिकाणी जनगणना ही शेवटची झाली आहे आपल्या इंडियामध्ये दोन हजार अकरा या वर्षी. तर आपल्याला जेवढे काही प्रश्न असतील हे दोन हजार अकराचेच विचारले जातील. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता दर किती टक्के होता? तर तो होता मित्रांनो पासष्ट पॉईंट सात टक्के एवढा. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, फोम अग्निशामक मध्ये, फोम म्हणजे काय एक प्रकारे लक्षात ठेवा, फेस. पहा फोम म्हणजे फेस. तर फोम अग्नि अग्निशामक मध्ये खालीलपैकी कोणते एक रसायन वापरले जाते? तर पहा फोम अग्निशामक जे आहे त्यामध्ये काय वापरलं जातं? ॲल्युमिनियम सल्फेट त्या ठिकाणी वापरलं जातं. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न देखील आपल्याला एक वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, डोळ्यावर धुंदी चढणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कोणता योग्य अर्थ आहे? आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये पहा वाक्प्रचार नेहमी विचारले जातात, म्हणी आपल्याला विचारल्या जातात, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द हे महत्वाचे विचारले जातात आणि या चार पाच घटकावरती आपल्याला चार पाच प्रश्न हे प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात, मग टी सी एस घेऊ किंवा I B P S घेऊ. तर त्यामुळे हे सर्व जे असे छोटे छोटे घटक आहेत त्यांचे व्हिडिओज पाहण्यासाठी त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर डोळ्यावरती धुंदी चढणे म्हणजेच काय, तर गर्वाने चढून माजणे किंवा एखाद्या वेळेस काय म्हणतो आपण त्याला बेफाट गर्व होणे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. डोळ्यावर धुंदी होणे म्हणजे गर्वाने माजणे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर अ यानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यासाठी विशेष प्राधान्याची तरतूद करण्यात आलेली आहे? हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये मित्रांनो पोल केला होता, त्या ठिकाणी सव्वीस टक्के विद्यार्थी चुकीचं उत्तर देत होते. पहा अनुच्छेद तीनशे एकाहत्तर विचारले या ठिकाणी. यामध्ये उत्तर देणारे विद्यार्थी होते पहा जम्मू काश्मीर, त्या ठिकाणी कलम तीनशे सत्तर होतं. लक्षात ठेवा, या ठिकाणी विचारले काय तीनशे एकाहत्तर अ यानुसार विचारण्यात आलेलं आहे. आणि हे जे राज्य कोणत्या राज्यासाठी केलेलं आहे तर हे नागालँड या राज्यासाठी विशेष प्राधान्य त्या ठिकाणी दिलेलं आहे कलम तीनशे एकाहत्तर अ मध्ये. पण जे जम्मू काश्मीर आहे त्याचं कलम तीनशे सत्तर देखील हटवण्यात आलं होतं. तर जम्मू काश्मीरला तीनशे सत्तर कलमानुसार एक विशिष्ट दर्जा देण्यात आला होता, तो देखील तीनशे सत्तर हटवून बंद करण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर नागालँडसाठी तीनशे एकाहत्तर अ. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला पहाट तारा असे म्हटले जाते? पहा, पहाटचा तारा म्हणजे पहाटेचा तारा कोणाला म्हटलं जातं, कोणता ग्रह आहे तो? तर तो आहे शुक्र ग्रह. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. पहा, तर शुक्र ग्रहाला पहाटचा तारा देखील म्हटलं जातं. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सहावीच्या भूगोलामध्ये देखील आढळतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. I B P S जे आहे ना हे सर्वात जास्त आपल्याला पाचवी ते अकरावी विज्ञान यावर तांत्रिक प्रश्न विचारतं आणि पाचवी ते अकरावी पर्यंत बाकीचे जे विषय आहेत त्यावर देखील प्रश्न विचारतं. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतातील किंवा भारत देशातील सर्वात पहिली वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? पहा, वॉटर टॅक्सी सेवा ही जी आहे ही आपल्या भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे? कारण यावरती आपल्याला प्रश्न सरळ सेवेमध्ये विचारण्यात आला होता, तो प्रश्न विचारला होता आपल्याला पोलीस भरतीसाठी आणि असाच प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. तर हा प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक डी, तर मुंबई या ठिकाणी. लक्षात ठेवा, मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा जी आहे ती सुरू करण्यात आली होती. यावरती आपल्याला प्रश्न अजून एक विचारला जातो की त्याचं उद्घाटन कुणी केलं होतं? तर त्यावेळी उद्धव ठाकरे हे जे आहेत, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तर त्यावेळीच उद्धव ठाकरे यांनी वॉटर टॅक्सी सेवेचं उद्घाटन केलेलं होतं. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे. लक्षात ठेवा, कोण? एकनाथ एकनाथ शिंदे हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? दोघ जण आहेत, अजित पवार. लक्षात, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघ जण सध्या उपमुख्यमंत्री आहेत. गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे सध्या गृहमंत्री आहेत. कारण हा प्रश्न गृहमंत्र्यावरती आपल्याला लेटेस्ट म्हणजे जी सात जुलैला पोलीस भरती झाली, सात जुलैला दोन हजार चोवीस मध्ये, तर त्यावेळेस हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक अठरा आहे, सम्राट अशोकाच्या शिलालेखाचा भारतातील पहिला गूढ शिलालेख म्हणजे पहा जो सिक्रेट शिलालेख आहे तो कोणत्या लिपीत लिहिलेला गेला होता? पहा या ठिकाणी लिपी विचारला आहे, भाषा नाही. लिपी वेगळं आणि भाषा वेगळं. तर जी आपली मराठी भाषा आहे, कोणती? आपली मराठी भाषा, तर मराठी भाषा ही देवनागरी या लिपीमध्ये लिहिली जाते. आणि जो अशोक सम्राट आहे त्याचे काही शिलालेख सापडलेत. शिलालेख म्हणजे काय, तर दगडावरती लिहिलेल्या त्याचे काही गोष्टी, तर त्या गोष्टीमधील कोणत्या लिपीमध्ये लिहिलेल्या होत्या, तर त्या सर्व जे शिलालेख सापडले तर ते ब्राह्मी या लिपीमध्ये लिहिलेले होते. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. हा प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट हा प्रश्न होता.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक निर्यातीमध्ये भारताचा किती टक्के वाटा आहे? मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार बावीस मध्ये विचारण्यात आला होता आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय प्लास्टिक निर्याती यामध्ये भारताचा किती टक्क्याचा वाटा आहे? तर यामध्ये भारताचा फक्त आणि फक्त ऑप्शन क्रमांक ई एक टक्के, किती? एक टक्के इतका वाटा आहे पहा आंतरराष्ट्रीय प्लास्टिक निर्मिती सॉरी निर्यातीमध्ये. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल, एक टक्का वाटा. प्रश्न क्रमांक वीस आहे, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? हा प्रश्न आपल्याला पंचायत राजवरती विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला भरपूर म्हणजे जवळपास आतापर्यंत सोळा ते एकोणवीस वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार हा कोणाचा असतो? तर उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक सी, जो गटविकास अधिकारी आहे त्यांचा अधिकार असतो पहा कामकाजावरती देखरेख ठेवण्याच्या. कशाच्या? पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावरती. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी मोफत मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं marathi naukri या नावानं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा सर्च करून देखील आपण जॉईन होऊ शकता. जे व्हेरीफाईड चॅनल असेल ते आपलं मराठी नोकरीचं अधिकृत चॅनल आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.